नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जयश्रीताई गिरिजांचा प्रचारात झंझावात आणि कुडाळ गटात राजकीय वातावरण तापलंय. जनसेवेचा, प्रामाणिकतेचा आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांचा वसा घेऊन काम करणाऱ्या जयश्रीताई गिरी यांच्या प्रचाराने कुडाळ जिल्हा परिषद गटात अक्षरशः झंझावात निर्माण केला आहे. गावोगावी, वाडी वस्त्यांवर, घराघरातून जयश्रीताईंच्या नावाची चर्चा सुरू असून जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतोय. रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण, महिला व युवकांचे प्रश्न असोत किंवा शेतकरी, मजूर, कष्टकरी वर्गाच्या अडचणी, जयश्रीताईंनी नेहमीच थेट मैदानात उतरून काम केलं. हेच त्यांच्या लोकप्रियतेचे मोठं कारण ठरत आहे. काम बोलतं या तत्वावर चालणाऱ्या जयश्रीताईंच्या प्रचारात कोणतीही दिखाऊ घोषणा नाही, तर आहे विश्वास, प्रामाणिकपणा आणि कामाचा ठोस लेखाजोखा. त्यामुळे एक नंबरचं मताधिक्य देऊ असा निर्धार आज मतदारांमध्ये दिसून येतोय. महिला, युवक, ज्येष्ठ नागरिकांसह सर्वच घटक जयश्रीताईंच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं चित्र आहे. प्रचारादरम्यान मिळणारा प्रतिसाद पाहता कुडाळ गटात निवडणूक चित्र स्पष्ट होत चाललंय, असंच राजकारण राजकीय जाणकारांचं मत आहे. आता प्रश्न एकच, जनतेच्या या प्रचंड पाठिंब्याचं रूपांतर मोठ्या मताधिक्यात होणार आहे, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले. कुडाळ जिल्हा परिषद गट निवडणूक विशेष बातमीसाठी आम्ही आहोत सज्ज.